कोणतंही पद नसताना आपल्याला एवढी मदत केली आहे आणि आपल्याला ऐन दुष्काळात पाणी पाजलेलं आहे. त्यामुळे त्या पाण्याची जाणीव ठेवा आणि ह्या यशवंत मान्याला पाणी पाजा आणि आपलं इंदापूरचं पार्सल इंदापूरला परत पाठवा. एवढं बोलून माझं दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र. एक नंबरचं बटन. रामकृष्ण हरी.
धन्यवाद साहेब. धनगर समाजातील युवा नेते सन्माननीय सुनीलजी वाघमोडे यांच्या ठिकाणी आगमन झालेलं आहे. मी वाघमोडे साहेबांना विनंती करतोय की आपण स्टेजवर यायचंय. त्याचबरोबर या जाहीर सभेला उपस्थित असणारे मोहोळ शहरातील व तालुक्यातील सर्व पत्रकार बांधवांचा देखील या ठिकाणी मी सहर्ष स्वागत करतोय. याच्यानंतर काँग्रेसचे सन्माननीय किशोरजी पवार साहेबांना विनंती की आपलं परखड मत व्यक्त करा. सन्माननीय दीपकजी पुजारी साहेब यांचंही ठिकाणी आगमन झालेलं आहे. मी त्यांचंही या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो.
आज आदर्श चौक महबूब सुबानी दर्गा या अशा पवित्र ठिकाणी, ज्या ठिकाणी आदर्श मंडळाचा गणपती बसतो व ज्या ठिकाणी त्या दर्ग्याची स्थापना आहे, त्या पवित्र ठिकाणी महाविकास आघाडीची ही जाहीर सभा होत आहे. हे मोहोळचं एक स्वप्न, हे मोहोळ सुंदर व्हावं, हे मोहोळ हिरवगार व्हावं, ह्याचे भरभराट व्हावी असं देखणं स्वप्न बघणारं नेतृत्व दीपकजी गायकवाड. त्याचप्रमाणे काही मोहोळच्या प्रश्नाशी संदर्भित आवाज उठून मोहोळच्या प्रत्येक झालेल्या गोष्टीला वाचा फोडण्यासाठी धाडसानं निर्णय घेणारं नेतृत्व चेअरमन रमेशजी बारसकर. मोहोळचा कायम एक संघ राहावा, मोहोळची जनता गुण्या गोविंदाने राहावी असा विचार करणारा नेतृत्व आदरणीय पद्माकर अप्पा देशमुख. या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे मार्गदर्शक ब्रह्मदेव अप्पा भोसले, त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित असलेले बाळासाहेबजी गायकवाड, ऍडव्होकेट विनोदजी कांबळे असतील, विकीदादा असतील, ज्येष्ठ नगरसेविका आमच्या भगिनी सीमाताई असतील, महेशजी देशमुख असतील, बिलालभाई असतील, मुन्ना हरणवार असतील, शिवसेनेचे नेते शहराध्यक्ष सत्यवान देशमुख असतील, राष्ट्रवादीचे शहर अध्यक्ष राजाभाऊ रसाळ आमचे सहकारी बिरासाहेब खरोळ असतील, सुनीलजी आत्ता आलेले पहलवान आपले पाटील असतील. मित्रांनो, या ठिकाणी आपण एक विचार एक या ठिकाणी आलेलो, ह्या चौकात ह्या जनतेनं आजपर्यंत कायम लोकशाही वाचवण्याला मतदान केलेलं आहे. जे लोकसभा झाली, लोकसभामध्ये आपण आदरणीय खासदार प्रणितीताई शिंदे यांना भरघोस मताने प्रत्येक वार्डात प्रत्येक बूथवर लीड दिला. मित्रांनो, त्याच पद्धतीने यावेळेस महाविकास आघाडीच्या उमेदवाराला आपण निवडून द्यायचा आहे. गुलामगिरीतून मुक्त व्हायचं आहे मित्रांनो. आपल्या मोहोळमधून एक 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 वस्तू अशी ओरबडून नेली, जनावरांचा बाजार नेला, खरेदी विक्रीचं ऑफिस नेलं, तहसील कार्यालय नेलं. हे न नेता आपला स्वाभिमान, आपला अभिमान, आपलं सर्व ह्या लोकांनी इज्जत आबरू नेली. आज नाही तर कधी नाही. जर तुम्ही आज या मतदानाला उत्तर नाही देताल तर पुढच्या पिढीला तुम्हाला उत्तर द्यावं लागणार आहे. काय बदलला मित्रांनो, येणारा संघर्षाचा काळ आपल्याला बघावा लागणार आहे, बकाल माहोल बघावा लागणार आहे मित्रांनो. आपल्या मुलाबाळांचा उद्योग नसता नाबूद करण्याची ही यंत्रणा या ठिकाणी काम करत, ही यंत्रणा थांबवली गेली पाहिजे. ह्याला कोणी थांबवू शकत नाही, तुमचं एक मत या ठिकाणी थांबवू शकताय. एवढं मोठं मोहोळ शहर, चार हवेचा ठिकाण असलेलं, सोलापूर पासून जवळ असलेलं मोठी बाजारपेठ होती. आज या बाजारपेठमध्ये जशी आपण बघतो खाली पूर्ण भकास झालेला आहे, जसं वर वर कुठपर्यंत जाणार आहात वर, इथलं तहसील गेलं, इथलं सर्व शान शौकत जर चालत असेल तरी आपण त्यांच्या गुलामीतून मुक्त होत नसाल तर आपल्यासारखं कोण आहे मित्रांनो. जास्त बोलत नाही, वक्ते बोलणारे अजून आहेत. फक्त या युती शासनाला आपल्याला दाखवून द्यायचं आहे की हा तालुका आघाडीच्या शरदचंद्र पवार साहेब, माननीय सोनिया गांधी, माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराला धरून चालणार आहे. या ठिकाणी दीपक मेंबर असतील, रमेशजी बारसकर असतील, त्याचबरोबर हे सर्व व्यासपीठावर जमलेले नेते असतील, हे या ठिकाणी आपल्याला स्वाभिमानाची लढाई सांगायला आलेले आहे. मोहोळ संघर्ष समितीचा या ठिकाणी स्थापना झाली त्यावेळेस खरं स्वतः नगर परिषद पशी बसले व स्वतःची लढाई चालू केली. त्या लढाईला आता मुहूर्त स्वरूप आलं. मुंबईपर्यंत ही लढाई गेली. रमेशजी बारसकरांनी मुंबईला दौरा काढण्याचे नियोजन केलं, रस्त्यात त्याला पोलिसांच्या बळाने थांबवण्याचं काम या व्यवस्थेने केलं. त्या उद्याला यशवंत मानेला दाखवायचं आहे की ही मोहोळची जनता स्वाभिमानी आहे, जास्त बोलणार नाही. मी या ठिकाणी आपल्या सर्वांची रजा घेतो. येणाऱ्या आपलं चिन्ह आहे तुतारी, राजाभाऊ खरे यांना जास्त लीड, ज्याप्रमाणे लोकसभेला आपण काँग्रेसला लीड दिला त्याचप्रमाणे आपण लीड द्यावा एवढी विनंती करतो. माझे दोन शब्द संपतो. आभार.
धन्यवाद पवार साहेब. कुरेशी समाजाचे नेते सन्माननीय दादासाहेबजी कुरेशी यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. मी त्यांचंही या ठिकाणी मनस्वी सहर्ष स्वागत करतो. त्याचबरोबर मोहोळ शहरातील ज्येष्ठ नेते सन्माननीय ब्रह्मदेव आप्पा भोसले यांना विनंती करतोय की आपणही उपस्थित जनसमुदायाला या ठिकाणी संबोधित करायचं. सन्माननीय ब्रह्मदेव आप्पा भोसले साहेब.
नमस्कार सर्व मतदार बंधूंना आणि सर्व महिला भगिनींना माझा नमस्कार. मी कधी भाषण केलेलं नाही आणि करायची वेळ आणली, त्याचं कारण काय आहे? मोहोळवर होणारा अन्याय, मोहोळकरावर झालेला अन्याय, म्हणून या व्यासपीठावर मी आलोय. तुम्हाला तर सगळ्याला माहित आहे, मी राजन पाटलाचा माणूस, ही कसा काय हिता आला, त्याचं कारण फक्त मोहोळवर झालेला अन्याय. तो मला सहन झालेला नाही. आणि लोकसभेपासून मी प्रणितीताईचं काम केलेलं आहे, कुणाला विचारलं नाही काय नाही. आदरणीय व्यासपीठ, सगळ्याची नावं घेत नाही, कुणाला माहित आहेत सगळे. मी पण तुम्हाला परिचित आहे, पण कोणाला परिचित नाही, माझं तोंड बघून घ्या. माजी सरपंच आहे मी. हे जे अनगरकर होते ते 40 वर्षापूर्वी माझ्या घरापुढे थांबायचे आणि माझी वाट बघायची, आप्पा कुठं आहे म्हणायचे, मग आप्पा आहे घरी. ही सत्य गोष्ट बऱ्याच मोहोळकरांना माहिती आहे. आणि आता हे वाकून सुद्धा बघत नाहीत माझ्याकडं, मग तुमच्याकडे कशाला वाकून बघते ही मला सांगा पहिले. हा, सत्य परिस्थिती सांगायला लागलो तुम्हाला. आपण काय कोणाला रुपया लुबाडला नाही. तुमच्या कोणाकडनं रुपया घेतला का? पोलीस स्टेशन गेला असेल, तहसील ऑफिस असेल, कोणाकडे गेलो, कोणाकडे काय बिदागी मागितली नाही. आपण त्या भानगडीत पडलो नाही. पण यांनी मात्र 5-5, 10-10% मिळवायला चालू केले. हे ह्यांचं ह्यांचं कर्तृत्व असेल, त्यांना ते मिळत असेल, काय असेल, आपल्याला त्याला काय देणं घेणं नाही. पण सांगायचा उद्देश असा आहे की या मोहोळच्या जनतेला वंचित ठेवायचं काम, कारण काय तर नेहमीच मोहोळची जनता कमी मतं टाकते. मला माहित आहे कमी मतं टाकते, आणि जी मिळते ती आमच्यामुळेच मिळत होती, आम्ही पळत होतो म्हणून मिळत होती. हे आज महबूब नगर असेल, गवत्या मारुती चौक असेल, बुधवार पेठ असेल, जे काय आमचे कार्यकर्ते असतील त्यांच्यामुळे तुम्हाला 4 मतं मिळत होती. आता ती सुद्धा तुम्हाला द्यायची नाही तर मी तुम्हाला आता आव्हान करतो, जर दिली तर आपण इथं नागनाथाच्या चरणी प्रार्थना करूया आणि आपल्या महबूब सुभानीला प्रार्थना करूया. दिली तर आपल्याला ते माफ करणार नाहीत, ही मी तुम्हाला सांगतो. फक्त एवढंच सांगायचं आहे मला सर्व माता भगिनींना आणि सर्व मतदारांना की येत्या <clears throat> 20 तारखेला 1 नंबरचं बटन दाबायचं. रामकृष्ण हरी वाजवा तुतारी. मी तर काय, मी स्टेजवर पहिल्यांदाच आलोय. मला मेंबर बऱ्याच वेळा म्हणायचे या की चला फिरू, चला की फिरू. आमची मेंबरची मागच चर्चा झाली होती की जाऊ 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 जाऊ, पण आता ही वेळ आली संपवण्याची. तेवढं काम आपण सगळ्यांनी मोहोळच्या जनतेने करावं आणि भरपूर लीड द्यावा. अनगरच्या जे काय 5-6 वाड्या आहेत आणि अनगरचं गावाचं मतदान आहे, मी तुमच्या माहितीसाठी सांगतो, हे सगळं 16,000च्या आसपास मतदान आहे, 11,000 मतदान आहे. 11 मधला 11 पोल होऊ द्या आणि मोहोळ मधलं मतदान आहे आपलं 24-25 हजार. हा, ह्यातलं मतदान जर आपण 70-80% पोल केलं सगळ्यांनी तर अनगर वाड्याचं लीड सगळं संपत आहे आणि ती बी संपत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. विषय संपला.
धन्यवाद आप्पासाहेब. याच्यानंतर युवा नेते सन्माननीय सुलतानभाई पटेल यांना विनंती करतोय की आपणही अतिशय मोजक्या शब्दामध्ये या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करावं. सन्माननीय सुलतानभाई पटेल.
सिद्धनागेशाच्या पावन नगरीत महबूब सुभानीच्या पायरीला नतमस्तक होऊन सर्व मान्यवरांच्या उपस्थित दोनच गोष्टी सांगतो. वेळेचा अभाव असल्यामुळे अजून भरपूर जणांना बोलायचं आहे, त्यामुळे थोडाच वेळ बोलावा लागणार आहे. सर्वजण असं सांगायला लागलेत की यशवंत मानेने एवढं कोट आणलं तेवढं कोट आणलं, त्याला कोट आणून घालून फिरू द्या, त्याला 23 तारखेला त्याची खूप गरज पडणार आहे. राजूभाऊ खरे खूप प्रचंड मताने निवडून येणार आहेत, त्याला कोट आणू द्या काय आणू द्या, फक्त एवढं सांगणं आहे. समाज कंटक जे असते, ज्या म्हणजे एक मुस्लिम समाजाचा म्हणून एक सांगतो, आजपर्यंत त्यांची मुलं 20-20 25-25 वर्षाची आहेत, त्यांनी आजपर्यंत कधी टोपी घातली नाही. आज त्यांनी टोपी घालून प्रचार करायला लागले. जे आमचे धर्मगुरू नबी नबीची गुस्ताखी ज्या पक्षाच्या माणसाने केली त्या पक्षाच्या समर्थनात जे पक्ष आहे त्या पक्षाच्या उमेदवाराला आज आमच्या इथं काय समाजकंटक प्रचार करायला लागलेत. मस्जिद पर्यंत आमच्या इथं राजकारण केलेलं आहे. आजपर्यंत कधी मस्जिद समोर एक पुढारी आला नव्हता. शहाजहान महाराज जिल्ह्यापर्यंत राजकारण केलं. भैयाजी माझ्यापेक्षा तुम्हाला चांगलं माहिती आहे, मालकाने किती राजकारण केलं. आजपर्यंत कधी मस्जिद पर्यंत एक पुढारी नेला नाही. पण आजकाल मस्जिद पर्यंत पुढारी चाललेला. आमची लेकरं नमाज पडा गेलेली, कुराण पडा पुथी वाचा गेलेली, सगळी ती लेकरं त्या पुढाऱ्यासमोर नेऊन बसवायची वेळ आलेली आहे. इथपर्यंत नीच राजकारण झालेलं आहे या मोहोळमध्ये. एवढं सुद्धा खालच्या पातळीवर जाऊन राजकारण करू नका. समाज समाजाच्या जागी ठेवा, राजकारण राजकारणाच्या जागी ठेवा. आणि शेवट शेवट जात जात एवढंच सांगतो, ह्या आपल्या मोहोळ शहरातले ऑफिस गेलेले आहेत, हे तहसील कार्यालय गेले, अप्पर तहसील कार्यालय गेलेले आहे, दुय्यम निबंधक ऑफिस गेलेला आहे. त्यांनी काय न्यायचं ते त्यांना नेऊ द्या, त्यांना एवढे एकच सांगणार माझा. आज वेळ थोडा असल्यामुळे थोडंच बोलतो. आज जसं पोराच्या मागे बापाचं नाव लागत असते तसं तुमच्या अनगरच्या मागे आमच्या मोहोळचं नाव कायम लागणार आहे. त्यामुळे बाप तो बाप राहील एवढं लक्षात राहू द्या. तुम्ही तुम्हाला काय न्यायचं ते न्या, अप्पर तहसील कार्यालय न्या, पोलीस स्टेशन न्या, तुम्हाला काय अजून संडास बाथरूम ते चेतन मध्ये म्हणलं तसं संडास बाथरूम बी घेऊन जावा. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, तुमचा बाप मोहोळ असणार आहे, बाप तो बाप रहेगा. धन्यवाद, इथे थांबतो.
धन्यवाद सुलतानजी. याच्यानंतर मोहोळ नगर परिषदेचे माजी नगरसेवक सन्माननीय सत्यवानजी देशमुख साहेब यांना विनंती करतोय की आपणही उपस्थित जनसमुदायाला या ठिकाणी संबोधित करायचं आहे. सन्माननीय सत्यवानजी देशमुख साहेब.
अप्पर तहसील सोडून दुसरा कुठलाच मुद्दा नाही.
आई कुलस्वामी तुळजाभवानी, महाराष्ट्राचे जाणते राजे छत्रपती शिवराय यांना वंदन करून, हिंदवी हृदय सम्राट श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करून आज आपले महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ खरे यांच्या प्रचारासाठी आयोजित केलेले या कॉर्नर सभेस उपस्थित असलेले सर्व महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी, ज्येष्ठ नेते, सर्वांची नावं न घेता आणि समोर उपस्थित असलेल्या सर्व माता भगिनींना माझा मानाचा जय महाराष्ट्र.
एवढा उशिरा तुमचं Network बघा, Network बघा.
आज मोहोळच्या महिबूबनगर या भागात महाविकास आघाडीची ही जी भव्य कॉर्नर सभा आयोजित केली, मला तुम्हाला एकच सांगायचं आहे, मला काय फार बोलता येत नाही, परंतु मी कामाला मात्र पक्का आहे. या आमदार यशवंत माने यांनी जो विकासाचा दिंडोरा पेटतोय, मी हे केलं, मी ते केलं, मी हे केलं. अरे तुला मागच्या 15 ते 20 वर्षापासून क्रीडा संकुलाचा रखडलेला प्रश्न आज काय सोडवता आला नाही. या मोहोळ तालुक्यात, मोहोळ शहरात एखादं नवीन कार्यालय, एखादे नवीन उद्योग तुम्ही आणू शकला नाही आणि जे मोहोळमध्ये आहे ते पळवून नेण्याचा तुम्ही प्रयत्न करताय आणि जगाला ओरडून सांगताय आम्ही विकास करतोय. अप्पर तहसील कार्यालय झालं, रजिस्टर कार्यालय झालं. या कार्यालयाचं आंदोलन उभं केलं असताना या संघर्ष समितीवर अनेक आरोप झाले की संघर्ष समिती फुटली, याला एवढं मिळालं, त्याला तेवढं काम मिळालं. अरे तुझी लायकी नाही आमच्यावर आरोप करायची. माझंही नाव घेतलं गेलं की यांना एवढी कामं दिली गेली. अरे ह्या मोहोळ तालुक्यात साधारण 25 ते 30 वर्षापासून मेंबर राजकारण करतायत, इतर सर्व मंडळी राजकारण करतायत. तुझी तेवढी पात्रता नाहीये की तू यांची किंमत करावी. अनेक आरोप केले गेले, तुम्ही विकले गेले, परंतु मला तुम्हाला एकच सर्व मोहोळवासियांना, सर्व उपस्थित बांधव असणाऱ्यांना सांगायचं आहे, हे आरोप केले ते चुकीचे आहेत, हे विकले गेले नाही. परंतु आता असं कानावर येऊ लागले की मोहोळमध्ये पाकिट वाटायला चालू झाले अनगरकरांच्या माध्यमातून. ती पाकिट घेऊन तुम्ही विकले जाऊ नका, तुम्ही विकले जाऊ नका, नाहीतर तुम्ही विकले गेलात तर या मोहोळ तालुक्यात काही शिल्लक राहणार नाही. तुम्ही विकले गेलात, तुम्ही पैसे घेऊन त्यांना मतदान केलं तर या मोहोळ तालुका भकास केल्याशिवाय ते सोडणार नाही. आणि तुम्हाला मोहोळ तमाम मोहोळ तालुक्यातील लोकांना तुम्ही या विरोधक असणाऱ्या ज्यांनी संघर्ष समिती उभी केली त्या लोकांना तुम्हाला नाव ठेवायचा अधिकार नाही. म्हणून मला तुम्हाला एकच सांगणं आहे, त्यांनी पाकिट वाटू द्या, ती घेऊ वाटली घ्या, नाही तर घेऊ नका, पण मत मात्र तुम्हाला 7 दिवस आमरण उपोषण केलं मी महेश शिवरत्न गायकवाड.
फ्लॅश आहे.
वरचं ते
7 दिवस आम्ही उपोषण केलं, संपूर्ण मोहोळ शहर भावनिक झालं, शेकडो लोकांनी आम्हाला पाठिंबा दिला, आमच्या सोबत उभे राहिले तिथं.
कॅम तोंड खाली धरायचं खाली.
त्यामुळं तुमची जबाबदारी आहे सर्व मोहोळ तालुक्यातील मोहोळ शहरांची. आता आप्पांनी सांगितलं, आपल्या प्रमुख आप्पांनी, त्यांची 11,000 मत आहेत, आपली 23,500 मत आहेत, आपली 23,500 मत आहेत. तुम्ही त्यांना सहज विकत घेऊ शकता सगळे मिळून, सर्व मोहोळ शहरातील लोक. त्यांचा लीड आपण मोहोळ शहरातच तोडू शकतो आणि मोहोळ शहरच त्याचा पराभव करू शकतो, हे तुम्ही लक्षात घ्या. या मोहोळ शहराचा विकासासाठी, सर्वांगीण विकासासाठी जे आपले स्वप्न आहे, मोहोळचं क्रीडांगण झालं पाहिजे, मोहोळमध्ये सुखसुविधा झाले पाहिजे, मोहोळमध्ये चांगलं हॉस्पिटल उभारलं पाहिजे. तर यासाठी येणाऱ्या 20 तारखेला आपल्या महाविकास आघाडीचे उमेदवार राजू खरे यांच्या तुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह 1 नंबरला आहे आणि हे 1 नंबरचं चिन्ह दाबून तुम्ही त्यांना प्रचंड बहुमताने विजयी कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद देशमुख साहेब. याच्यानंतर या स्टेजवर एक जाहीर प्रवेश होतोय. मोहोळ तालुक्यातील ज्येष्ठ राष्ट्रीय सेवासेवक संघाचे ज्येष्ठ सदस्य सन्माननीय नागनाथ किसन राऊत सर यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. मी मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये सन्माननीय राऊत सरांचा या ठिकाणी महाविकास आघाडीमध्ये या ठिकाणी जाहीर प्रवेश होतोय असे या ठिकाणी जाहीर करतोय.
राऊत.
मोहोळ तालुक्यातील ज्येष्ठ नेते सन्माननीय दिलीप काका गायकवाड यांनाही विनंती करतोय की आपण उपस्थित जनसमुदायाला या ठिकाणी सन्मान्य संबोधित करायचं आहे. सन्माननीय दिलीप काका गायकवाड साहेब.
आता घ्या, आता फोटो घ्या. डिस्प्ले बंद झालाय. डिस्प्लेकडे तुम्ही कॅमेरा केला ना तर निघत नाही. कॅमेरा थोडा तिरका खाली धरला ना, बघा डिस्प्ले कसा दिसतो. डिस्प्लेकडे धरा तुम्ही. आता बघा, हे इथेच बघा, डिस्प्लेकडे धरला ही होते, खाली धरलं कसं होते. तिथला एक माईक बाजूचा काढा, एक कापड
विधानसभा निवडणुकीचे उमेदवार माननीय राजाभाऊजी खरे साहेब यांच्या प्रचारात.